Audio Jungle.
नाही. अरे, कोण म्हणतंय देत नाही? कंपनी तुपाशी, पगारवाढ, पगारवाढ. घेतल्याशिवाय राहत नाही. आरोग्य मित्र उपाशी. पगारवाढ.
पगारवाढ.
विष्णू गायकवाड, आरोग्यमित्र, अ, आरोग्यमित्र जिल्हा संघट संघटना अध्यक्ष. तर अ, वेळोवेळी शासनाशी पत्रव्यवहार करून सुद्धा शासन आमच्याकडे ती दखल देत नाही आहे आणि हा आरोग्यमित्र हा दुर्लक्षित घटक म्हणून समजला जातो. तर आमची एक मागणी आहे की किमान वेतनप्रमाणे आम्हाला वेतन दिलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, दोन हजार बारापासून आम्ही काम करत असून कोविडसारख्या महामारीमध्ये सुद्धा आम्ही काम केले. दहा बारा हजारामध्ये आमच्या कुटुंब कसा चालणार याचाही विचार केला पाहिजे. आणि अ, शासनाला अशी विनंती करतो की आमचे जे काय मागण्या असतील, अ, सव्वीस हजारप्रमाणे किमान वेतन असेल, दहा अ, दहा टक्के इन्क्रीमेंट असेल किंवा बाकीचे जे काय मागण्या असतील ते लवकरात लवकर माग मागण्या मान्य कराव्या, नाहीतर हे असे आंदोलन उपोषण असंच चालू राहील.
किती जण आहेत?
आम्ही सोलापूर जिल्ह्यामधून जवळजवळ सत्तर ते ऐंशी लोक आहेत. पूर्ण राज्यभर हे आंदोलन चालू आहे ज्या त्या जिल्ह्या ठिकाणी.
महाराष्ट्र आरोग्य मित्र कर्मचारी संघटनाच्या वतीने आज या ठिकाणी धरणं आंदोलन दिलं. त्यांची मागणी अशी आहे की त्यांना कमीत कमी सव्वीस हजार पगार द्यायला पाहिजे, अजून त्यांना शासनामध्ये समावेश करून घ्यायला पाहिजे. जिल्ह्यामध्ये बावीस रुग् हॉस्पिटल आहेत. या बावीस हॉस्पिटलमध्ये हे लोक काम करतात. अति अतिशय दुःखाची गोष्ट म्हणजे तर आता सध्या ऑपरेशन बंद पडलं त्यांच्यामुळं. महात्मा ज्योतिबाराव फुले यांच्या माध्यमातून जे अप्रुव्हल मिळतं आहे, यांच्या ह्यांनी जो अ, कागदपत्र व्हेरीफाय केले तर तो अप्रुव्हल मिळतो आहे. आता हे सगळे लोक संपर्क गेल्यामुळे सगळे हॉस्पिटलचे ऑपरेशन जसं तसं आहेत. महात्मा फुलेचे गरीब लोक जाणार कुठं? यासाठी हे सुद्धा लोक अनेक वर्षापासून काम करतात. कोविडमध्ये सुद्धा अहोरात्र काम केलं, पण यांना कुठलाही मुद्दा दिलेला नाही आहे. यासाठी माझी विनंती शासनाला की जेणे यांची मागण्या आहेत हे पूर्ण करावा. आरोग्य मित्र आहेत, आरोग्य म्हणले मित्र म्हणले तर देवदूत आहेत एका रुग्णासाठी. यासाठी यांच्यामुळं अनेक लोकांचे अ, प्रश्न मिळतात. महात्मा फुले जो मधून जे स्कीम आहे त्या स्कीममध्ये ऑपरेशन होत्यात, अनेक उपचार होतात. आता सिव्हिलमध्ये सुद्धा साधा एक्सरे काढायचा असेल, ब्लड टेस्ट करायचा असेल तर शिक्का लागतो यांचा. आता शिक्का द्यायचा असेल तर कुठं माणूस नाही तिथं. यासाठी लोक पैसे मोजावे लागतात. लोकांकडे पैसे नसतात, पेपर काढायला पैसे नसतात, तर त्यांच्याकडे पैसे कुठले येणार? हा परिस्थिती. यासाठी मी विनंती करतो शासनाला की यांना तातडीने यांच्या मागण्या मान्य करावा.